नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. गेले दोन दिवस सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एक वेगळी गोष्ट आणि एक वेगळी घोषणा झाली आणि त्यानंतर खूप जणांच्या भुवया उंचवल्या गेल्या, काही जणांना अनेक प्रश्न पडले. ती बातमी किंवा ती घटना आलेली कणकवलीतून. कणकवलीचे राजेंद्र पेडणेकर यांनी त्यांच्या निवडणुकीच्या संदर्भातली एक मोठी घोषणा केली. त्यानंतर त्याबद्दलच्या बातम्या विविध ठिकाणी विविध माध्यमातून प्रसिद्ध झाल्या, त्यावर चर्चा झाल्या, विविध सामाजिक समूहांमध्ये त्याच्या चर्चा झाल्या आणि त्यानंतर प्रत्यक्षात राजेंद्र मनोहर पेडणेकर यांच्याशी बातचीत करण्याची संधी आज आपल्याला मिळते आहे. राजेंद्र पेडणेकर आज मालवणमध्ये आहेत आणि राजेंद्रजी, तुमचं Aapli Sindhunagari न्यूजवर मनापासून स्वागत आहे.
नमस्कार.
परवा जी घोषणा झाली की तुम्ही निवडणुकीसाठी थेट तुम्ही सांगितलेलं होतं की तुमच्या पत्नी आहेत, त्यांनी ते जाहीर केलेलं होतं की राजेंद्र मनोहर पेडणेकर हे आता निवडणुकीसाठी सज्ज आहेत आणि या निवड स-, साम-, समाजकारणात गेले जवळपास गेले दोन ते तीन महिने, आत्ता ताजा विचार करता तर दोन ते तीन महिने तुमचं प्रचंड सक्रियता आहे, माऊली मित्र मंडळाची सक्रियता आहे आणि या दरम्यान हा जो, जो तो अचानक पडलेला जो आता ह्याला बॉम्ब म्हणूया की हे आधी सुरुवातीपासून हे तुमचं ठरलेलं होतं.
मी आता जवळजवळ एकोणीसशे त्र्याऐंशी म्हणजे स्वर्गीय इंदिरा गांधी महार आपल्या भारत देशाच्या पंतप्रधान यांची ज्या दिवशी हत्या झाली त्याच्या अगोदर माझे वडील हे जनता दलाचे मधु दंडवते असतील, बॅरिस्टर नाथ पै असतील, कणकवलीतले आळवे यांच्यामुळे वडिलांकडे उठबस असायची. ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी मी आमच्या बेकरीत होतो. तो काय संचार झाला माझ्या अंगात, इंदिराजींची हत्या झाली. पक्ष हा महत्त्वाचा नव्हता, पंतप्रधान म्हणजे कोणत्याही पक्षाचा नसतो, तो सर्वांचा असतो. त्यामुळे मी जो घुसलो त्या दिवशीपासून तो आतापर्यंत खरं सांगायचं मी एकनिष्ठ हा काँग्रेसचा कार्यकर्ता आहे, कार्यकर्ता, नेता नाही. त्यामुळे चाळीस वर्ष मी वाट बघतोय. पाच वर्षापूर्वी सुद्धा माझा पेपरमध्ये स्टेटमेंट होतं, पत्रकारांनी लावलं की सो अँड सो बरोबर पेडणेकर इच्छुक आहेत, त्यावेळी मला तिकीट मिळालं नाही. मग अजूनही माझी एक अशी स्पष्ट भूमिका आहे, कोण पहिला येईल त्याच्या अगोदर मला जर एकनिष्ठता म्हणून काँग्रेसकडून मला तिकीट मिळालं, मग लोकसभा आता पहिली आहे, मी इच्छुक आहे लोकसभेला, नसेल तर जो पक्ष माझ्याकडे पहिला येईल त्या पक्षातून मी मला कार्य करायचं आहे, समाजकारण करायचं आहे. समाजकारणाशिवाय राजकारण होत नाही आणि मला ते पाहिजे आहे, देशाची सेवा करायची आहे. नानाविध अनेक प्रश्न आहेत, मी दुसऱ्यांबद्दल बोलणार नाही, मला वाईट दुसऱ्यांबद्दल वाईट बोलायची सवय नाही. त्यामुळे माझा हा ह्या स्वभाव स्पष्ट आहे, तोच अखेरपर्यंत राहणार. पण ज्याचं तिकीट मला पहिलं येईल मागणी, मग तो कुठचाही पक्ष असो, तिथून मी लोकसभा लढवणारच.
आता राजेंद्रजी, तुमचा वीस जानेवारीला वाढदिवससुद्धा तुमच्या मित्रमंडळांनी ह्या मोठ्या प्रमाणात मोठ्या भव्य आखलेला आहे. त्या दरम्यान त्या वाढदिवसाच्या पार्श्वभूमीवर गेले दोन म्हणजे आपण पाहतोय की तीन महिने तुम्ही प्रचंड सेवाभावी प्र पद्धतीने आणि सेवाभावी वृत्तीने वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या उपक्रमांना वेगवेगळ्या माणसांना भेट देत आहे, त्यांच्या कार्याची दखल घेत आहे, त्यांना शुभेच्छा देत आहे, त्यांचं अभिनंदन करताय. तुम्ही आता एक शब्द जो वापरला त्या दरम्यान की सेवा करायची आहे, समाजसेवा करायची आहे आणि समाजसेवेशिवाय राजकारण नाही, तर आताच्या घडीमध्ये तुमचं म्हणणं असं आहे का की लोकशाहीमध्ये आज राजकारणाची, चांगल्या राजकारणाची गरज आहे म्हणून तुम्हाला यायचं आहे?
विचार केला तर आज चांगली माणसं राजकारणात यायला बघत नाही आहे, ते कारण सगळ्यांना माहीत आहे. पण आपण आपली भूमिका स्पष्ट केली आहे, मला दुसऱ्यांबद्दल बोलायचं नाही, पण मला एक आव्हान करायचं आहे. सुशिक्षित आहेत, आज रिटायरमेंट झालेले अधिकारी आहेत किंवा काय असतील ते, ज्यांच्याकडे समाजकारण करायची ताकद आहे, त्यांना सगळं माहीत आहे, कायदा माहीत आहे, समाजकारण कसं करायचं आहे, लोकसेवा कशी करायची आहे, किंवा आताची तरुण पिढी आहे, ही तरुण पिढी जर नव्वद टक्के बाहेर पडली तर या भारत देशाचा विकास कोणीही थांबवू शकत नाही. पण ते आमच्यासारख्या जाणकारांनी, ज्येष्ठांनी त्यासाठी रुजवलं पाहिजे आणि ती रुजवण्याची आज गरज आहे. आणि आता मी या तीन महिन्यात पाहतो आहे, मागच्या तीन वर्षापूर्वी आम्ही व्हॉट्सअप ग्रुप स्थापन केला, पण ह्या मधल्या सव्वा वर्ष मीच गायब झालो, कारण थोडासा मी कोणाला नाराज नव्हतो, पण मला इच्छाच नव्हती. अरे म्हटलं एवढं सगळं करून जर कोणाला काय वाटत नसेल, मला टाळत असतील, आपण शांत बसूया. आणि म्हणून तो आता बॉम्ब टाकला दोन दिवसापूर्वी ना, त्याचं कारण ते मी नाही टाकला आहे, तो बॉम्ब पत्नीने टाकला, कारण ती आता अशी नाराज आहे ना की ती नाराजी तिनं अशी व्यक्त केली का, तर एवढे वर्ष करताय ना, लोकांना मोठं केलं आहे ना तुम्ही, नाकारावं कोणी ते माझ्यासमोर यावं, पटवर्धन चौकाने सांगावं आम्ही नाही केलं, पेडणेकरांना नाही केलं असं सांगावं, कोण कुठच्या नेत्यात हिंमत आहे ते नेऊन सांगावं ह्याने आम्हाला कुठे मदत नाही केली. पण ज्या ज्यावेळी मी केलं त्याच्यानंतर माझ्याकडे दुर्लक्ष, म्हणजे गरज संपली. मी कोणाच्याही चा किंवा चहा पानात नाही आहे ह्यांच्या, हे ठामपणे सांगतो, कारण मी कोणाचा रुपयाही घेतलेला नाही काम करताना. माझ्या खिशातले मला सवय आहे, जर आम्ही शंभर रुपये मिळवतो त्यातले वीस रुपये समाजाची खर्च करायचे आहेतच. मग त्याच्यात कोणी असेल, रस्त्यावरचा पादचारी, एखादा भिकारी असतो, तो भिकारी नसतो, त्याची वेळ असते, किंवा मंदिरं असतील, काय असतील, आपल्याकडे जे वीस रुपये आहेत ते त्यांच्यासाठी आहेत. ऐंशी रुपये त्यात माझं कुटुंब आहे, धंद्या उद्योग आहेत, मुलं बाळ आहेत, त्यांचे काही हे आहेत, मग त्याच्यातली जी आमची वीस टक्के आहे, मग एवढं सगळं करून मग ती नाराज होती, मग आता म्हणली मीच टाकते, म्हटलं कर काय ते, मुलंही पाठीशी आहेत. आणि हे सगळे जे माझे मंडळ आहेत, हे जे आता माझ्यावर आहेत, आता बाहेर फिरायला गेलेत, दुसरी मोटरसायकल गँग म्हणून लोकांनीच प्रसिद्ध केली, मी नाही केली आहे, ती पण आहे. मग ती कुठची आहे ती का सगळ्यांना माहिती आहे, मी कशाला बोलू. फक्त आपलं एक आहे, आम्ही कुणाचीही उनीधुनी काढणार नाही, फक्त आमची कोणी उनीधुनी काढू नये.
एक वेगळ्या प्रकारची आपण ही जी एक निवडणुकीची नीती बघतोय, एक आता आपण प्रेक्षकांना आता जे बा बघतायत, ऐकतायत, पाहतायत, तुम्हाला लक्षात आलं असेल की इथे प्रपंचाला महत्त्व देऊन एका त्याचसोबत समाजकारण आणि नंतर राजकारण अशा विविध पैलूंवर अतिशय प्रांजळपणे, मोकळ्या ढाकळेपणाने जसे आहेत तसे त्यांनी आपले विचार मांडलेले आहेत. आता माऊली मित्रमंडळामार्फत असेल किंवा त्यांच्या आणखीन इतर ज्या काही बाकीचे प्रकल्प सुरू आहेत किंवा त्यांचे मित्रमंडळ आहेत त्यांच्याशी आपण नेहमी संपर्कात राहूच. राजेंद्रजींच्या राजेंद्र पेडणेकरजी जे क आता ते कणकवलीपुरतं मर्यादित नाव राहील राहिलेलं नाही, कारण त्यांनीच घोषणा केलेली लोकसभेची म्हटल्यानंतर ते पूर्णपणे रत्नागिरी सिंधुदुर्गचं नाव झालेलं आहे असं म्हणलं पाहिजे. आणि तुमची जशी जशी आता पुढची वाटचाल असेल त्या दरम्यान Aapli Sindhunagari news channel समूह आणि Aapli Sindhunagari news चॅनेल तुमच्या नेहमीच तुमच्याशी कनेक्टेड जोडलेलं राहील आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप शुभेच्छा.
धन्यवाद. आपला मी शतशः ऋणी आहे. मी आज खरा म्हणजे इथे आलो एक वेगळ्या कार्यक्रमासाठी. आपण अचानक हे सगळे प्रश्न टाकले, मग अचानक टाकले म्हणजे माझा बाउन्सफोड झाला, त्याला मी काय करू शकत नाही, माझा तो स्वभाव आहे. आभारी, शतशः ऋणी.
आज जनतेला मोकळा ढाकळा जसा आहे तसा माणूस फार आवडतो आणि जनतेपासून काही लपत नाही, जनतेला कोणी शिकवू नये असं सुद्धा जनतेतूनच सूर येतो, कारण जनतेनेच निर्माण केलेला असतो तो लोकनेता. राजेंद्र मनोहर पेडणेकर यांचासुद्धा तसाच स्वतःचा जसं अस्तित्व आहे तसं जनतेपर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न आहे आणि त्यातून सेवा करण्याची त्यांची एक वेगळी इच्छा आहे. राजेंद्र पेडणेकर यांच्या पुढील वाटचालीवर, त्यांच्या समूहांच्या वाटचालीवर आपण लक्ष ठेवूनच राहू. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari news, Malvan.